पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगतो अमर आहे सावित्री, म्हणून तर आज जगतो अमर आहे सावित्री. सर्वप्रथम थोर समाजसुधारक, शिक्षणतज्ञ, भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. भारतीय समाजासाठी सावित्रीबाई फुले यांचे कार्य नेहमीच आदर्श राहिले आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील नायगाव येथे त्यांचा जन्म झाला. कमी वयातच त्यांचा विवाह ज्योतिरावांशी झाला, त्यामुळे त्यांच्या जीवनाला विलक्षण कलाटणी मिळाली. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. ज्योतिरावांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले आणि त्यांच्या साथीने अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. समाजाने प्रचंड विरोध केला, पण तो झुगारून सतीप्रथा, जातीव्यवस्था, स्त्री शिक्षण या विरोधात खंबीरपणे लढा दिला. ज्योतिरावांनी त्यांना खंबीरपणे साथ दिली. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली. आज सावित्रीबाई आज सावित्रीबाईमुळे प्रत्येक महिला आपल्या कार्यक्षेत्रात विकसित होत आहे. डॉक्टर, इंजिनियर, शिक्षिका, शास्त्रज्ञ, पायलट, सरपंच ते राष्ट्रपती पदाचा प्रवास ती यशस्वीपणे यशस्वीपणे पार पाडू शकली ते केवळ सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. पण दुःख असं वाटतं की आजही महिला सुशिक्षित असूनही सुशिक्षित असूनही अंधश्रद्धेला बळी पडत आहेत. आजही बऱ्याच प्रमाणात महिला अत्याचार, कौटुंबिक हिंसा, बळी अशा घटना पेपरमध्ये वाचायला मिळतात, टीव्हीमध्ये बातम्यांमध्ये ऐकायला मिळतात. स्त्रीचा स्त्रियांचा सन्मान प्रत्येक घरात, प्रत्येक कुटुंबात झालाच पाहिजे. असं म्हणतात, एक स्त्री शिकली तर ती दोन्ही कुटुंबात सुशिक्षित करते, दोन्ही कुटुंबात ज्ञानाचा प्रकाश, ज्ञानाचा दिवा अखंड पेटविते. म्हणून स्त्रीचं शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. भारताला जर विकसित राष्ट्र व्हायचं असेल तर प्रत्येक मुलीने साक्षर होणे गरजेचे आहे. कारण असं म्हणतात, ज्या ज्या देशाची साक्षर महिला तो देश विकासात पहिला. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू आरती, नमन माझे सावित्री आज त्यांची जयंती, नमन माझे सावित्री आज त्यांची जयंती. तिच्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी, तिच्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी. माय माऊल्यांनो, लेकी बाळांनो, तुम्ही शिकलात सवरलात पण नको तेवढ्या शहाण्या झालात. विकृत स्त्री मुक्तीच्या तुम्ही कहाण्या झालात. माझा वारसा सांगून स्वार्थापोटी राबत आहात, हीच मोठी शोकांतिका आहे.
आजच्या महिलांनी फक्त हक्कच न विचारात घेता आपल्या कर्तव्याची पण जाणीव ठेवायला पाहिजे. सोसली अनेक यातना, शिकवलंस तू स्त्रियांना. सोसली अनेक यातना, शिकवलंस तू स्त्रियांना. धन्य होतो आम्ही तुझी गाताना, विनम्र अभिवादन सावित्रीबाईंना. धन्य होतो आम्ही तुझी गाताना, विनम्र अभिवादन सावित्रीबाईंना. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.